नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आलेली आहे. कांदा निर्याती संदर्भातील आणि भावासंदर्भातील सुद्धा महत्त्वाची अपडेट आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळी विनंती महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. कांदा निर्यात या ठिकाणी व्यवस्थित सुरू झाली का, त्या संदर्भात काय महत्त्वाची अपडेट आहे, कुठून कांदा किती गेला आणि या ठिकाणी त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, भारत दिगोळे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांचं काय म्हणणं आहे कांदा भाव संदर्भातील, निर्याती संदर्भातील, थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. आज करू शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे आताच्या क्षणाची. कांदा निर्यात सुरळीत, बाजारभावही स्थिर, जाणून घ्या सविस्तर बातमी. केंद्र सरकारने निर्यात मूल्य हटवल्यानंतर आणि निर्यात शुल्क कमी केल्यानंतर निर्यातीला सुरुवात झाली होती. मात्र काही अडचणीमुळे कंटेनर अडकून पडले होते. अखेर चार दिवसाच्या प्रतीक्षेनंतर कांदा निर्यात सुरळीत झाली आहे. सद्यस्थितीत बाजारभाव स्थिर असून आज तात्काळ निर्यात सुरू होण्याची अपेक्षा होती. मात्र यातही चार दिवस गेल्याने शेतकरी संघटनांनी सांगितले आहे. केंद्र सरकारने या ठिकाणी बघितलं तर तेरा सप्टेंबर रोजी कांद्याची निर्यातीवर साडेपाचशे डॉलर किमान निर्यात मूल्य पूर्ण हटवले, तर कांद्याच्या निर्यातीवर असलेले निर्यात शुल्क चाळीस टक्क्यावरून वीस टक्के केले. उशिरा का होईना निर्णय घेतल्याने शेतकरी, व्यापारी, शेतकरी संघटनांनी समाधान त्यामध्ये व्यक्त केलं आहे. शेतकरी मित्रांनो, मात्र हा निर्णय झाल्यानंतर निर्यातीला अडचणी आल्या. कांदा घेऊन निघालेल्या या ठिकाणी container J N P T बंदरावर अडकून पडले. सलग चार दिवस कंटेनर अडकून पडल्याने या ठिकाणी खरं तर बघितलं तर जे एन पी बंदरावर अडकून पडले. सलग चार दिवस कंटेनर अडकून पडल्याने निर्यातदारासह शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त केली. अखेर काल सायंकाळी उशिरा निर्यात सुरुवात झाली असल्याचं सांगण्यात आलं आहे. नाशिकच्या जानोरी येथील ड्रायपोर्ट येथील कांद्याची भरलेली कंटेनर निर्यातीच्या नवीन निकषानुसार कांदा निर्यात करण्यासाठी कस्टम विभागाकडून परवानगी मिळाली नाही, म्हणून निर्यात होणाऱ्या प्रतीक्षेत होते. सलग एक वर्षापेक्षा अधिक काळ कांद्यावरील निर्यात बंदी, निर्यात चाळीस टक्के शुल्क, किमान निर्यात मूल्य आदी अटीमुळे निर्यात खोळंबत होती. तर गेल्या पाच दिव महिन्यापासून असलेली कांद्याची साडेपाचशे डॉलर किमान निर्यात मूल्य या अशा विविध निर्बंधामुळे शेतकऱ्यांनी आपली कांदा थोडी कवडीमोल दराने विकावा लागला होता. मात्र आता कुठेतरी कांद्याचे समाधानकारक दर मिळत असल्याने चित्र आहे. आणि या ठिकाणी बघितलं तर शेतकरी मित्रांनो, त्यातच या ठिकाणी निर्यात संबंधीच्या या निर्णयानंतर पुन्हा चार दिवस अडचणीला सामोरे जावे लागत आहे.
खरं तर या ठिकाणी बघितलं, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी त्या संदर्भात काय म्हटलं आहे, त्यांचं वैयक्तिक काय मत मांडलं आहे त्या संदर्भातील जाणून घेत आहोत. जसं की तुम्ही या ठिकाणी बघतच आहात, एकीकडे शेतकऱ्यांना समाधानकारक दर मिळतो आणि या ठिकाणी दुसरीकडे अशा स्थितीत निर्यात होत असलेले कंटेनर अडकून पडणे चुकीचे आहे. कस्टम विभागाकडून नवीन निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे वेळखाऊपणा झाल्याने चार दिवस निर्यात सुरळीत होण्यास लागेल. मुळात एक किंवा दोन दिवसात या अडचणी दूर होणे अपेक्षित होते, मात्र यातही विलंब लावला. आता कंटेनर अडकून अडकलेले नाहीत, निर्यात सुरळीत सुरळीत सुरू झाली आहे. शिवाय बाजारभाव देखील याचा कुठलाही परिणाम नाही आहे. भारत दिघोळे, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी यांचं वैयक्तिक मत प्रतिक्रिया मांडलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, हो, तुमचं वैयक्तिक काय मत आहे, तुमचं काय प्रतिक्रिया आहे त्या संदर्भात नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करू शकता. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया अशा का माहितीपूर्ण कांदा बाजारभावाच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करण्यास धन्यवाद.